मंत्रालय नाशिक आणि ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज आणि राज्याचे महत्वाचे कागद गोपनीय कागद या अँटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत मला राज्याची मला कोणाचं चरित्र माझ्याजवळ अध्यक्ष महाराज माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे मला ते दाखवायचा नाही आहे तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज मला कोणाचं चरित्रण करायचं नाही आहे पण ज्या पद्धतीनं दाखवा म्हणा मंत्री मोदय तर दाखवू टाकू तुमचं सरकारचं मत असेल तर पण अध्यक्ष महाराज एवढ्या गंभीर प्रश्नामध्ये सरकार साधन निवेदन करायला तयार नाही अध्यक्ष महाराज काल मी तुम्हाला म्हटलं संध्याकाळपर्यंत नाही देणार सरकार पण काय चाललेलं आहे अध्यक्ष मोदय की या पद्धतीचं कृत्य मंत्रालय नाशिक ठाणे या सगळ्या ठिकाणी याचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज आणि सरकारने याला तुम्ही आदेश द्या अध्यक्ष महाराज तुमचा अपमान कोणी करत असेल अध्यक्ष महाराज सरकारच्या वतीनं तर आम्ही सन करणार नाही अध्यक्ष महाराज पण अध्यक्ष महाराज जे काय चाललेलं आहे ते फार गंभीर चाललेलं आहे अध्यक्ष महाराज परवा अध्यक्ष महाराज आपल्याला माहीत असेल की मी एका मुद्द्यावर आपण सांगितलं की तुम्ही माहिती द्या निकृष्ट दर्जाचा तांदूळ या राज्यामध्ये आपण गरीब लोकांनाच देतोय तुम्ही मला मला कागद द्या अजून सरकारकडून आम्हाला त्याची माहिती मिळाली नाही अध्यक्ष महाराज का अधिवेशन संपल्यानंतर सरकार सांगणार आम्हाला गरीब लोकांना अध्यक्ष महाराज या अधिवेशनात जे जे निर्देश दिलेले आपल्याला म्हणजे सरकारला या संदर्भात जी निवेदनं करायची आहेत ती उद्या अधिवेशन संपण्यापूर्वी ती सर्व निवेदन या सभागृहात होतील असं मी या सभागृहाला आश्वासित करतो त्या निर्णयाला माझा विरोध नाही अध्यक्ष महाराज जे काही ज्वलंत प्रश्न आहेत त्याला या पद्धतीनं आपण ढकलून ते अगर सरकारला या पद्धतीनं म्हणत असाल तर अध्यक्ष महाराज त्याला गांभीर्यानं आपण घेतलं पाहिजे गरिबांच्या दृष्टिकोनातलं महत्वाचा विषय होता अध्यक्ष महाराज आता हे जे ते जे मशीन लावलेली आता रॅशनच्या दुकानामध्ये त्यालाही बोगस आहे अध्यक्ष महाराज ते कॉन्ट्रॅक्टर लावलेले आहेत अध्यक्ष महाराज गरीबाच्या तोंडात घास जात नाही हनी ट्रॅप सारखा मोठा विषय त्याचा सरकार गंभीर नाही अध्यक्ष महाराज आणि मी तुम्हाला मुद्दाहून सांगितलं अध्यक्ष महाराज माझं माहिती आहे नाशिक मंत्रालय आणि ठाणे हे त्याचे केंद्रबिंदू आहेत अध्यक्ष महाराज आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती आहे मला अध्यक्ष महोदय गंभीर बाब आहे सदस्यांची विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे अध्यक्ष मोदय मी आपल्या अनुमतीने शस्क्ये सदस्यांची विधेयक आणि ठराव समितीचे अध्यक्ष मोदय बसा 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 ठीक आहे सन्मान्य सदस्य सन्मान्य ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोलेंनी इकडे आज जो मुद्दा उपस्थित केलेला आहे या अधिवेशनात जेवढी निवेदनं करायचे निर्देश शासनाला दिले गेले आहेत ती सर्व निवेदनं उद्या संध्याकाळी सभागृहाची बैठक संपण्यापूर्वी शासनाने करावी असे मी सक्त निर्देश परत शासनाला देत आहे <laughs> एक मिनिट शासनाकडनं याची अक्नॉलेजमेंट कोणी देईल का होय अध्यक्ष मध्ये नाशिकच हनी ट्रॅपचं प्रकरण फार गंभीर आहे राठोड कस होय म्हणू शकतात त्याला <laughs> अध्यक्ष महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सारख्या दर्जाच्या माणसाने मा, सभागृहाला आणि महाराष्ट्राला आश्वस्त करावं नाशिकच्या हनी ट्रॅपचं प्रकरण आहे आपण सांगा तुम्हाला सगळी नाव माहित आहेत का अध्यक्ष महोदय नाव आहेत अध्यक्ष महोदय आपण या बाबी गांभीर्याने गंबे, घेतलेल्या आहेत आणि आपल्या निर्देशाप्रमाणे शासनाने देखील नोंद घेतलेली आहे चला बस आता चला पुढे जाऊ बाहेर रहे रहे था था। मी उभा राहिलो रे राहिलो की तुमची पुढे जाता म्हणून मी उभाच राहत नाही तुम्ही उभे राहिलात की बाकी पुढे जात नाही म्हणून मला बोलायला लागत बसा बसू पुढे जाऊ ना आता असं की राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय हा विषय आम्ही गांभीर्याने घेतलेला आहे आणि याच्यात आम्ही शेवटात जाऊ म्हणून या ठिकाणी सभागृहामध्ये सांगतायत मी आपल्या ही गोष्ट निदर्शनात आणण्याकरता झटकन उभा राहिलो की या संदर्भामध्ये राज्याचे गृह राज्यमंत्री यांनी काल मीडिया समोर जाहीर विधान केलंय की ना नाशिकच्या माणसांना सुद्धा दिलेली तक्रार मागे घेतली आणि ठाण्याच्या माणसानी सुद्धा तक्रार मागे घेतली आणि आपसामध्ये सेटलमेंट करून हा विषय संपला असं गृहराज्यमंत्री म्हणतात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात आम्ही हा विषय गांभीर्याने घेतलेला आहे तुम्ही सभागृहाची दिशाभूल करत नाही ना दोघे जण अध्यक्ष महोदय हे मला सांगायचं आहे एवढ्या गंभीर प्रश्नावर म्हणून राहिला नसतो मंत्री मध्ये काय मोदय मी ज्या केस बद्दल माहिती दिली मुळात ती तक्रार ही कुठली हनी ट्रॅपच्या वर तक्रार नव्हती ती तक्रार वेगळी होती आणि त्या बाबतीमध्ये जर का ज्यांनी तक्रार दिलेली आहे ज्यांच्यावर तक्रार दिलेली आहे दोघांमध्ये जर का कॉम्प्रोमाइज झालं तक्रार मागे घेतली गेली इतकं सिंपल आहे ही तक्रार हनी ट्रॅपची नव्हती आता बाज झाला आता किती वेळ तुम्ही याच्यावर घालवणार आहात

व अशासकीय विधेयकांना द्यावायाचा वेळ करता समितीची बैठक झाली अशासकीय कामकाजाची एकूण अडीच तासाचा वेळ उपलब्ध आहे त्यापैकी विधानसभेकडे पुनर्प्रस्थानाकता असलेल्या दोन अशासकीय विधेयकांना चार मिनिटे तसेच विचारात असलेल्या दोन अशासकीय विधेयकांना तेरा मिनिटे व उर्वरित एकशे वीस मिनिटांच्या वेळ पुढील प्रमाणे अशासकीय सदस्यांना देण्यात यावा एक डॉक्टर नितीन राऊत विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक एकशे तीन वीस मिनटापेक्षा जास्त नाही दोन धनंजय मुंडे विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक तेहतीस वीस मिनटापेक्षा जास्त नाही तीन राजकुमार बडोले विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक त्रेचाळीस वीस मिनटापेक्षा जास्त नाही चार राजकुमार बडोले विधानसभा सदस्य ठराव क्रमांक एकोणचाळीस वीस मिनिटापेक्षा जास्त नाही पाच ॲडव्होकेट आरोप पराग आळवणी विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक पन्नास वीस मिनिटापेक्षा जास्त नाही तुम्ही बसा मी तुम्हाला संधी देतो श्री प्रशांत ठाकूर यांचा ठराव क्रमांक एकशे एक्कावन्न वीस मिनिटापेक्षा जास्त नाही यापैकी कोणत्याही ठरावाचा वेळ वाचल्यास तो त्या पुढील क्रमांकाच्या ठरावाला देण्यात यावा अशी ही समिती शिफारस केली आहे अशासकीय विधेयके आणि ठराव समितीच्या तिसरे सभागृहास सादर झाले बस विधेयक आणि ठराव समितीचे तिसरे प्रतिरुद्ध सभागृहाला संमत आहे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो प्रस्ताव असा आहे की अशासकीय विधेयक आणि ठराव समितीचे तिसरे प्रतिरुद्ध सभागृहात संमत आहे